Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीत तीन दिवसीय फळ महोत्सवाचं आयोजन. जत तालुक्यातील शेतकऱ्याने ड्रॅगन फ्रूट पासून बनवलं आईस्क्रीम. वेगवेगळ्या फळांचा अप्रतिम नजराणा. ड्रॅगन फ्रूट पासून बनवलेलं आईस्क्रीम बनलं फळ महोत्सवाचं मुख्य आकर्षण.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmark jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita.
सांगलीत तीन दिवसीय फळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर, कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यांच्या वतीनं उत्पादक ते ग्राहक थेट विक्री संकल्पनेतून सांगली फळ महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं. या फळ महोत्सवात सांगली जिल्ह्यातील ड्रॅगन फ्रूट, डाळिंब, पेरू, सीताफळ व इतर फळ उत्पादक शेतकऱ्यांना फळ विक्रीसाठी मोफत स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले. विशेष म्हणजे जत तालुक्यातील संभाजी कोडक या शेतकऱ्यानं उत्पादन घेतलेल्या ड्रॅगन फ्रूट पासून आईस्क्रीम हे या फळ महोत्सवाचं मुख्य आकर्षक बनलंय. जतचे शेतकरी संभाजी कोडक यांनी ड्रॅगन फ्रूट पासून बनवलेलं आईस्क्रीम आणि ज्यूस हे या महोत्सवाचं आकर्षण बनलंय.
मी डॉक्टर सुभाष शिवाजीराव घुले, उपसरव्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, कोल्हापूर. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या माध्यमातून सांगलीमध्ये आजपासून तीन दिवसाचा फळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता राज्याचे पणन मंत्री माननीय जयकुमार रावल साहेब, त्याचप्रमाणे कार्यकारी संचालक संजय कदम साहेब आणि सरव्यवस्थापक विनायक कोकरे साहेब यांच्या संकल्पनेतून राज्यभर असे महोत्सवाचं आयोजन कृषी पणन मंडळाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे साहेब यांनी सांगली आपली चांगली या संकल्प संकल्पनेतून सांगली जिल्ह्यामध्ये जे फळांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं त्याला मार्केटिंग कसं उपलब्ध होईल या माध्यमाचा विचार करून ड्रॅगन फ्रूट सारखं एक फळ आहे जे सांगली जिल्ह्यामध्ये त्याची लागवड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, परंतु तो सीझनल फळ असल्यामुळे त्याचं दोन ते तीन महिन्यात होणारं उत्पादन आणि त्याला मिळणारा दर याची तफावत आपल्याला कशी कमी करता येईल याचा विचार करून खरं तर या महोत्सवाचं आयोजन आपण या सांगली शहरामध्ये केलेलं आहे. वास्तविक पाहता सीझनल फळ असल्यामुळे ड्रॅगन फ्रूट सारख्या फळावरती प्रस प्रक्रिया होणं गरजेचं आहे. याचा विचार करूनच आज जत तालुक्यातील जे शेतकरी आहेत या ठिकाणी आलेले संभाजी कोडक यांनी त्यावरती प्रक्रिया करून त्यापासून आईस्क्रीम तयार केलेलं आहे. खरं तर हे ड्रॅगन फ्रूट हे मानवी आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगलं असं हे फळ आहे, ज्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात न्यूट्रिएंट आढळून येतात आणि आजारी माणसांनी सुद्धा हे फळ खाल्लं तरी एक तास तासभरात त्याला तरतरी येते. म्हणून हे ड्रॅगन फ्रूट सारखं फळ जे आहे हे सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे, सर्वसामान्य माणसांनी त्याची खरेदी केली पाहिजे, याचा विचार करून हे फळ महोत्सव आपण सांगलीत आयोजित केलेला आहे. सांगलीकरांना मी आपल्या माध्यमातून अशी विनंती करतो की सर्व सांगलीकरांनी इतर महोत्सवाप्रमाणे याही महोत्सवात अतिशय चांगला असा प्रतिसाद द्यावा आणि फळांचा स्वाद चाखावा. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे आईस्क्रीम आहे ड्रॅगनचं त्याची सुद्धा चव चाखावी, जेणेकरून आपल्याला ड्रॅगनचं महत्त्व लक्षात येईल. धन्यवाद.
नमस्कार, मी संभाजी कोडक, राहणार औंढी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी दोन हजार अकरा बारामध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड केली. त्यावेळेला महाराष्ट्रात एकही बाग नव्हती आणि ज्या वेळेला लागवड केली त्यावेळेला याचं कुठलंही ज्ञान मिळत नव्हतं आणि या प्रत्येक संघर्षाला तोंड देत असं बारा वर्षापर्यंत आम्ही ड्रॅगन फ्रूटची शेती करतो. माझ्या फार्मला आतापर्यंत पंधरा हजार महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी व्हिजिट दिलेली आहे आणि त्या सर्व शेतकऱ्यांना ड्रॅगन फ्रूटबद्दल मोफत माहिती आपण दिली आहे आणि त्यामुळे हजारो हेक्टर आज महाराष्ट्रात ड्रॅगन फ्रूटची लागवड झालेली आहे. पण आता आतापर्यंत महाराष्ट्रातील लोकांना ड्रॅगन फ्रूट हे परदेशातून आलेलं फळ खावं लागत होतं आणि त्याची चव आणि आपल्या महाराष्ट्रीयन ड्रॅगन फ्रूटची चव या जमीन आसमानची तफावत आहे. आणि याच महाराष्ट्रातल्या ग्राहकांना आम्ही महाराष्ट्रीयन ड्रॅगन फ्रूट अगदी ओरिजिनल आपल्या काळ्या मातीत, आपल्या शेतीत शंभर टक्के ऑर्गॅनिक, त्यावर कुठलेही केमिकल नसणारं असं हे फळ आम्ही महाराष्ट्रातील पूर्ण ग्राहकाला देण्याची जबाबदारी ड्रॅगन फ्रूट शेतकरी म्हणून पूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी पूर्ण काम करत आहे. तरी या ड्रॅगन फ्रूट शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त लागवड झाल्यामुळं आणि महाराष्ट्रात पूर्ण ड्रॅगन फ्रूटचा फ्लॅश सीझन हा एकाच वेळी माल येत असल्यामुळं मार्केटमध्ये एका वेळी माल आल्यामुळं थोडंसं दराची तफावत होत आहे. आणि या संघ या संकटाला कसं सामोरं जायचं याच्या बाबतीत विचार करत असताना आम्ही प्रोसेसिंगमध्ये आपल्याला जाणं गरजेचं आहे. कोल्ड स्टोरेजमध्ये माल स्टोअर करायला पाहिजे. अशा एक ना अनेक प्रकारच्या आम्ही माध्यमातून गेले पाच वर्ष झालं प्रयत्न करत आहोत आणि पाच वर्षानंतर आज आम्हाला आमच्या साध्य झालेलं आहे की ड्रॅगन फ्रूटची जे पोषण मूल्य आहेत जसेच्या तसे आपणाला ठेवता येतील ते फक्त आईस्क्रीममध्येच, आणि ते आईस्क्रीम आज सांगलीकरांच्यासाठी महाराष्ट्रात पहिल्यांदा आपण अ, म- श- ग्राहकासाठी उपलब्ध केलेला आहे. आणि त्या ड्रॅगन फ्रूटमधले जे सगळे पोषण मूल्य आहेत या आईस्क्रीममध्ये आहेत. आणि ज्या वेळेला ड्रॅगन फ्रूटचा सीजन संपेल त्यानंतर सुद्धा ड्रॅगन फ्रूटचा आस्वाद या आईस्क्रीमच्या माध्या माध्यमातून आपण या सांगलीकराला इथून भूत इथून पुढच्या काळात आपण अख्ख्या महाराष्ट्राला अ, हे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि इतरही शेतकऱ्यांना या प्रोसेसिंगची मदत होणार आहे आणि ग्राहकांना याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून या अ, मीडियाच्या माध्यमातून मी प्रथम जिल्हाधिकारी साहेबांचा आभार मानतो. त्यांच्या संकल्पनेतून हा फळ महोत्सव व आमचे पणनचे घुले साहेब यांचंही आभार मानतो. आणि ह्या दोघांच्या संकल्पनेतून या सांगली जिल्ह्यातील माझ्या पेरू बागायतदार असतील, इतर केळी बागायतदार असतील, इतर इतर अ, हा या सगळ्या अ, शेतकऱ्यांना सुद्धा फळ महोत्सवाचा फायदा होत आहे. आणि जास्तीत जास्त सांगलीकरांनी या फळ महोत्सवातील सेंद्रिय उत्पादन केलेल्या.
सांगलीवरून Star News Marathi चा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.